डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वैराग येथे व्याख्यान संपन्न. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी वैराग, तालुका बार्शी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी गौतम बुद्ध तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण मधुकर पालके, भीमराव कदम, राहुल ओहाळ तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती वैराग यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते भीमराव कदम बोलताना म्हणाले की, शिक्षणाशिवाय तरुणोपायन नाही. जे कधी शाळेत गेले नाही त्यांच्या नावाने विद्यापीठ झाले. ज्या महात्मा फुले दाम्पत्याला स्त्री शिक्षणाला विरोध केला, आज त्या पुण्यात सावित्रीबाई फुले नावाने विद्यापीठ आहे. शिक्षणात किती ताकद आहे हे बाबासाहेबांनी देशाची घटना लिहून सिद्ध केले. शाहू, फुले, आंबेडकर ही आपली दैवत आहेत. यांची पूजा करण्यापेक्षा त्यांचे विचार तरुणांनी आत्मसात करावे, असे विचार बार्शीचे प्राचार्य भीमराव कदम यांनी वैराग येथील सिद्धार्थनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या दुसऱ्या दिवशीच्या व्याख्यानात केले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्ष भाषणातून मधुकर पालके बोलताना म्हणाले की, आजचा तरुण वर्ग मोबाईलच्या आहारी गेला असून सोशल मीडियाचा अतिवापर करणं टाळलं पाहिजे, तसेच आपले करिअर घडवले पाहिजे आणि आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केले पाहिजेत, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती मधुकर पालके, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते भीमराव कदम, प्रमुख पाहुणे भारत भालशंकर, राहुल ओहाळ सर, महेंद्र लोखंडे PSI, Sukhdev Bhalshankar, Shardul Pathan, तसेच नगरसेवक श्रीशैल भालशंकर, मनोज वाघमारे, बाबासाहेब बाबर, दलित मित्र प्रशांत भालशंकर, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष विजय बापू वाघमारे, अमोल वाघमारे, विजय दत्तात्रय वाघमारे, जीवन चौधरी, अमोल ठोंबरे, गणेश साबळे, हनुमंत भालशंकर, सूरज भालशंकर, किरण भालशंकर, स्वप्नील चौधरी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक व आभार दलित मित्र प्रशांत भालशंकर यांनी मानले. Bureau report, PK News, Vairag.